महाविकास आघाडीच्या वतीने मंठा येथे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मंठा येथे जाहीर निषेध करण्यात आला.
या व सर्व जगभरात या ठिकाणी भारतरत्न सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल असं आतापर्यंत गेल्या पन्नास वर्षात कुणी बोललं नाही, परंतु या ठिकाणी अमित शहा या ठिकाणी काल बोलले संसदमध्ये. या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी गावागावात, त्या जिल्ह्या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय. मित्रांनो, जबाबदार पदावर काम करत असताना या गृह गृहमंत्र्यांनी आपल्या महामानवाबद्दल असं बोलण्याची आवश्यकता नव्हती. महामानवाबद्दल असं बोलणं चुकीचं आहे. या मानव महामानवानं या देशाला एक दिशा देण्याचं काम, सर्वसामान्याचं जीवन जगण्याची दिशा, किमान सर्वसामान्याला न्याय देण्याचे आपल्या घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज कुणीही या देशात नव्हे तर देशाच्या आपल्या भारत देशाच्या बाहेर सुद्धा त्यांनी आपल्या या सर्व देशात काम करत असताना एक ओळख निर्माण करण्याचं काम, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका या घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली आहे. आणि जबाबदार या व सर्व जगभरात या ठिकाणी भारतरत्न सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल असं आतापर्यंत गेल्या पन्नास वर्षात कुणी बोललं नाही, परंतु या ठिकाणी अमित शहा या ठिकाणी काल बोलले संसदमध्ये. या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी गावागावात, त्या जिल्ह्या जिल्ह्यात, या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात होतोय. मित्रांनो, जबाबदार पदावर काम करत असताना या गृह गृहमंत्र्यांनी आपल्या महामानवाबद्दल असं बोलण्याची आवश्यकता नव्हती. महामानवाबद्दल असं बोलणं चुकीचं आहे. या मानव महामानवानं या देशाला एक दिशा देण्याचं काम, सर्वसामान्याचं जीवन जगण्याची दिशा, किमान सर्वसामान्याला न्याय देण्याचे आपल्या घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज कुणीही या देशात नव्हे तर देशाच्या आपल्या भारत देशाच्या बाहेर सुद्धा त्यांनी आपल्या या सर्व देशात काम करत असताना एक ओळख निर्माण करण्याचं काम, सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका या घटनेच्या माध्यमातून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली आहे. आणि जबाबदार.